काल दिनांक पाच जुलै रोजी दिवसाढवळ्या झालेल्या चोरीचा स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीणने अवघ्या आठ तासात पर्दाफाश केला आहे. अमोल मूलचंद्र जीवनकर, वयवर्ष तेहतीस वर्षे, राहणार बुधवारी पेठ, उमरेड व शुभम उर्फ कार्तिक शंकर चंदन खेडे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार जाम या दोन चोरट्यांना जेरबंद केलं. काल दुपारी सिरसी गावातील रामचंद्र दलाल बँकेतून पिशवीमध्ये पैसे घेऊन जात असताना त्यांच्या हातातील पिशवी हिसकावून दुचाकीने धूम ठोकली होती. अज्ञात आरोपीवर बेला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. बँकमधील सी सी टी व्हीमधील फुटेज बघून दोन संशय ठरवण्यात आले. आपल्या बेधडक कारवाईसाठी प्रसिद्ध असलेली नागपूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची टीम या चोरट्यांच्या शोधात निघाली. आपले पोलिसी कौशल्य व गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी प्रथम शुभम नावाच्या आरोपीला सिरसी परिसरातून अटक केली. पोलिसी खाक्या बघून त्याने दुसऱ्या आरोपीची माहिती दिली. रात्री नऊ वाजेपर्यंत या दोन्ही आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने मुद्देमालासहित ताब्यात घेतलं. इतक्या लवकरात लवकर अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या केलेल्या जबरी लुटमारीचे प्रकरण उजेडात आणल्यानं स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीणची सगळीकडे प्रशंसा होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष सिंग ठाकूर, मिलिंद नंदुरकर, पोलीस हवालदार अमृत किनगे, रोहन डाखोरे, अरविंद भगत, नापोशी आशुतोष लांजीवार, सुमित बाडगे, सायबर सेलचे सुमित राठोड यांच्या पथकाने पार पाडली. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबळी, सिरसी.